नमस्कार, मी रामदास ठाकूर, माजी सभापती. येणाऱ्या विधानसभा 2024 197 खेड आळंदी विधानसभा इच्छुक उमेदवार म्हणून खेड तालुक्यातील मायबाप जनतेला मी सांगू इच्छितो की माझ्यासारखा गरीब कुटुंबातला एक कार्यकर्ता, ज्याने ग्रामपंचायत, सोसायटी, दोन वेळा मार्केट कमिटी, एक वेळा पंचायत समिती आणि एकदा 2009ला अपक्ष विधानसभा एवढ्या निवडणुका लढवल्या आणि या तालुक्यातील जनतेने माझ्यासारख्या गरीब कुटुंबातील कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना किंवा माझ्याकडं आर्थिक पाठबळ नसताना एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्यावरती प्रेम केलं, भरभरून आशीर्वाद दिलं, त्याबद्दल मी खेड तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांचे आभारही मानतो. मी 2024च्या विधानसभेसाठी शरदचंद्र पवार साहेब या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून महाआघाडीचा उमेदवार म्हणून इच्छुक आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये मदत करावी, आशीर्वाद द्यावेत अशी अपेक्षा आपल्याकडून ठेवतो. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की 25 वर्षाहून अधिक काळ मी खेड तालुक्यातील जनतेच्या सुखदुःखामध्ये सतत सहभागी होत आलेलो आहे. मी पंचायत समितीला सभापती होतो, कृषी उत्पन्न बाजार समितीला सभापती होतो. सरकारची गाडी वापरली नाही, मानधन घेतलं नाही, एवढा स्वच्छ कारभार आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी केला. मला उद्या विधानसभेमध्ये जाण्याची संधी जर आपण सर्वांनी दिली तर मला मिळणारं मानधन हे गोरगरीब जनतेतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरता मी वापरील अशी ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो. मी 25 वर्षाच्या कालावधीमध्ये सभापती म्हणून काम करताना वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, सार्वजनिक कामं असतील किंवा दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर स्वखर्चातून टँकरने तालुक्यामध्ये पाणी पुरवठा करण्याचं काम असेल, जनावरांना चारा उपलब्ध करून देण्याचं काम असेल, ही कामं मी केलेली आपण सर्वांनी पाहिलेली आहेत. त्याचप्रमाणे 2009च्या इलेक्शनमध्ये 40,528 मतं तालुक्यातील मायबाप जनतेने दिल्याच्या नंतर आज तगायत 2014, 2019 आणि आता 2024 या सर्व निवडणुकांमध्ये मी पक्षाकडे उमेदवारी मागितली, परंतु मला गॉडफादर नसल्यामुळं आज तगायत मला उमेदवारी मिळू शकलेली नाही. तेव्हा जी अपेक्षा तालुक्यातल्या जनतेची आहे की अशा कार्यकर्त्याला संधी मिळावी की जो कार्यकर्ता निस्वार्थपणे तालुक्याची सेवा करेल, ज्याच्यावरती कुठलाही आरोप नाही, ज्याने आत्तापर्यंत कुठलंही चुकीचं काम केलं नाही, त्याचप्रमाणे आत्तापर्यंत सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना अनेकांना मदत करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. मग आपण जे पाहिलं 2014ला मी सुरेश भाऊ गोरेंना मदत केली, 2019ला विद्यमान आमदारांना मदत केली आणि आता या 24मध्ये तालुक्यातल्या सर्व पक्षातील नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी, जनतेशी जो माझा संबंध आहे त्यातून सर्व पक्षीय आणि सर्वमान्य म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विचार तालुक्यातल्या जनतेने आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी करावा अशी सर्वांना मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
सभापती, तुम्ही तुमच्या राजकीय जीवनाचा प्रवास आत्तापर्यंत सांगितला. खरं तर तुम्ही अतिशय चांगलं काम केलं आणि कराल सुद्धा. तुम्हाला उमेदवारी मिळावी म्हणून आमच्या PDF चॅनलच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा. मात्र तुमच्याकडून विधानसभा निवडणूक आली की तुम्ही तालुकाभर सुखदुःखात नागरिकांच्या उपस्थित राहतात असा तुमच्यावर आरोप आहे. खरं तर विधानसभा सोडली तर मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, गावोगावच्या स्थानिक निवडणुका असतील किंवा बाजार समितीची तालुक्यातल्या तालुक्यात होणाऱ्या 2-3 पॅनलमधले होणारी निवडणूक असेल, याच्यात तुम्ही सक्रिय नसता आणि त्याचा फायदा तोटा तुम्हाला होतो का, असं तुम्हाला या ठिकाणी काय सांगा?
असं आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याची एक प्रामाणिक भूमिका आहे.
की आपण जर का विधानसभा लढवली तर विधानसभेच्या खालच्या मग जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी किंवा इतर कुठल्याही निवडणुका ह्या आपण लढवायच्या नाहीत. इतर कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये संधी मिळाली पाहिजे, हा माझा त्याच्या मागचा मेन उद्देश. आणि जेवढ्या म्हणून निवडणुका आत्तापर्यंत 2000 सालापासून 2024पर्यंत होत आहेत, या सगळ्या निवडणुकांमध्ये मी कुणाचा ना कुणाचा प्रचार केलेला आहे. तालुक्यामध्ये मी सक्रिय आहे. आपण जे म्हणता की मी आत्तापर्यंत दुसऱ्या निवडणुकांना का उभा राहिलो नाही, तर मला विधानसभा जर सोडली तर इतर कुठल्याच निवडणुकीमध्ये मला रस नाही आणि मला इतर कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये संधी मिळावी ही माझी प्रमुख भूमिका असल्यामुळं मी त्या कुठल्याच निवडणुका लढलेलो नाही. आणि आपण म्हणता की निवडणूक आल्यानंतर मी सक्रिय होतो, असं नाही आहे. मी याच्या अगोदर आपल्याला सांगितलं की इथून पाठीमागं जेव्हा जेव्हा दुष्काळी परिस्थिती आली त्यावेळेला पाणी टँकरने कोणी पुरवलं, त्याला जनावरांना चारा कोणी दिला. त्याच्यानंतर 1.5 वर्षापूर्वी मी एवढी मोठी बैलगाडा शर्यत भरवली, मग त्यावेळेला काही निवडणूक होती का? तर समाजाला काय हवं ते मी देण्याचा प्रयत्न करतो, एवढीच माझी भूमिका आहे.